नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला बोलत आहेत की बाळा, पाहूनही दुर्लक्ष करू नकोस. जर का आजचा हा स्वामी संदेश तुम्ही ऐकलात तर तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. पुढच्या क्षणाला तुमचं दुःख संकटे दूर होणार आहेत आणि स्वामी आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या पूर्ण परिवारावर बरसून जाणार आहे. तुझं दुःख आज संपेल, ऐकून घ्या, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य कधीही विसरू नका. स्वामी आज तुमच्याशी बोलत आहेत की तुम्ही बाळा आज स्वामीसाठी संपूर्ण संदेश ऐकून जा. आजचा संदेश खास तुमच्यासाठी ठरणार आहे. काहीतरी खास गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तो विश्वास ठेवून तुम्ही ऐकून पहा. स्वामी म्हणतात की मी सोबत आहे, तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे. कारण इथे कोणालाही तुमची कदर नाही आणि कोणाच्याही भावना तुमच्या इतक्या स्वच्छ आणि निर्मळ नाहीत. तुमच्याविषयी कोणाला सहानुभूतीसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. सर्व काही आपल्या स्वार्थानुसार जगत आहेत. मग स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबतच आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर आता चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. तू स्वामींचे बाळ आहेस असंही लिहायला विसरू नकोस आणि स्वामी कुटुंबात तुझं आज स्वागत आहे. तू स्वामींचं बाळ आज हक्काने म्हणू शकणार आहेस. फक्त आईंना स्वामींचा आणि स्वामींना आईचा दर्जा दे. हा संदेश खास तुमच्यासाठी. खूप काही गोष्टी अचानक घडत असतात, ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो, तोच अनुभव तुमची शक्ती आणि तुमचे धैर्य, आत्मविश्वास वाढवत असतो. कुठलीही धैर्य हे तुमच्यासाठी खूप मौल्यवान आणि शक्तिशाली ठरतं. स्वामी सांगतात की तुमचे विचार सरळ असले ना, मग आयुष्यात येणारी वळणे कितीही वाकडी तिकडी असली तरी काहीही फरक पडत नाही. तुम्हाला प्रत्येक अडचणीत काहीच न शोधता मार्ग आपोआप सापडत असतो. फक्त तुमचे मन सरळ ठेवा तुम्ही. अरे, अपत्याला वाढवताना प्रत्येक स्त्री काही प्रमाणात आपल्या नवऱ्याची आई होत असावी. कायम जीव टाकावा अशा पात्रतेचा नवरा लाभला तर त्या दिवसाचे किती क्षण ती नवऱ्याचाही अपत्यासारखा सांभाळ करते हे कोणत्याही पुरुषाला कळायला वेळ लागत नाही, परंतु तो समजून घेत नाही. कारण चांगल्या गोष्टी नेहमी लवकर समजून आणि दिसून येत नाहीत. मग बाळा, तूही माझा सुंदर आणि चांगला भक्त आहेस हे लोकांना लवकर समजणार नाही.
तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच असते जेव्हा तुमची गरज असते आणि जेव्हा तुम्ही उपयोगी असता. तुमचं कल्याण करण्याकरिता स्वामी माऊली आहेत. सर्व ठाई फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्ती अखंड असावे स्वामी आई. स्वामी आई, तुम्ही माझ्यासोबत आहात हे मी कधीही विसरणार नाही. फक्त माझ्यावरचे लक्ष तुम्ही कधीही कमी करू नका, कारण तुमच्यासाठी मी सर्व काही करायला तयार आहे. ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलेलं आहे त्यांनीच इतिहास रचलेला आहे. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. फक्त यशस्वी व्हा, बघा मी तुमच्या पाठीशी आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान करा, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप करायला विसरू नका, भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात की जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. फरक फक्त एवढाच असते की ते कधी आपल्या कल्याणासाठी असतं तर कधी आपल्या भविष्यासाठी असतं, तर कधी दुसऱ्याच्या कल्याणासाठी आणि चांगल्यासाठी असतं. जिथे दुसऱ्यांना समजणं तुम्हाला जमतं ते कोणालाही जमणार नाही आणि ज्यांना हे कठीण जातं त्यांना जीवनात काहीच हासिल करता येत नाही. जिथे दुसऱ्यांना समजावणे खूप कठीण असते तिथे आपण स्वतः समजून जावे. बाळा, लोक काय विचार करतात, तुम्हाला कसे बघतात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःला कसे बघता ते महत्त्वाचं आहे. स्वार्थाने कर्म करणे याचे नाव प्रपंच आहे, तर प्रेमाने आणि निस्वार्थपणे कर्म करणे याचे नाव परमार्थ आहे. स्वामी सांगतात की ज्याने परमार्थामध्ये जीव ओतला तो जीवनात नक्कीच यशस्वी झाला. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुला अजून खूप आशीर्वाद मिळून जातील अथवा तुझ्या जीवनातील वाईट गोष्टी आज या क्षणापासून दूर होतील. हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ते विसरू नकोस. आयुष्य जितके साधे असणार तुमचा तणाव तितकाच अर्धा राहणार. योग करा अथवा करू नका, परंतु गरज पडल्यावर एकमेकांना सहयोग हा नक्कीच करा. तेच तुमच्या जीवनामध्ये उपयोगी ठरेल आणि तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला जे मिळतं त्यामुळे तुम्ही जगू शकता, पण तुम्ही जे देता त्यामुळे आयुष्य घडतं. भावना आणि कर्म निस्वार्थी असेल तर देव एवढं देईल की ओंजळ भरून वाहेल आणि तुम्हाला घेण्यासाठी जागा नसेल. विचार कुठूनही घ्यावेत, पण घेताना ते पारखून घ्यावेत. अडथळे काय क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने उभं राहणं हेच खरं आयुष्य असतं. जर स्वतः घडलास तर इतरांना घडवणार. आणि स्वामी म्हणतात की कडुनिंबाच्या पाण्यांना तुम्ही कितीही दह्यात किंवा साखरेत मिसळवा, परंतु ते कडूच राहते. तसे दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या, तरीही ते त्याची दृष्टता सोडत नाहीत, मग त्यामध्ये तुम्हीच व्यर्थ ठरता. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे, सहमत आहे असे सांगायला विसरू नका. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहात तर बाळा काळजी करू नकास. खास संदेश स्वामी तुम्हाला देत आहेत, त्यांची पाठराखण तुमच्या सोबत आहे. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर स्वामी लीला सांगणार आहे, ते स्वामी तुम्हाला मार्गही दाखवतील. तुमचे कष्ट आज संपणार आहे. हा संदेश तुम्हाला खूप योग्य मार्ग दाखवत आहे. तुम्हाला जर पॉवरफुल बनायचे आहे तर बना, पण ते कधीही इतरांना झुकवण्यासाठी किंवा इतरांना तुमची ताकद दाखवण्यासाठी नाही. यासाठी तर तुम्हाला सर्वांनी मान दिला पाहिजे. येणारी परिस्थिती आणि वेळच कारणीभूत असते जे तुम्हाला खचायला भाग पाडते. पण तुम्हाला विश्वास असेल आणि स्वतःवर विश्वास असेल तर शून्यातूनही तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडून येतील. कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत. ते नेहमीच तुमचा आधार बनून तुमच्या पाठीमागे आहेत. कधीही जीवनात घाबरू नका, स्वामी तुमच्या सोबत आहेत. नारळाला डोळे असतात पण पाहता येत नाही, कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही, टेबलाला पाय असतात पण त्याला चालताही येत नाही, मग पक्षाला तोंड असते पण बोलता येत नाही, तितकंच सुईला नाक असते पण तिला वास घेता येत नाही, बादलीलाही तोंड असते पण बोलता येत नाही, कंगव्याला दात असूनही चावता येत नाहीत, माणसाला सगळं काही असूनही जीवन नीट जगता येत नाही, माणुसकी दाखवता येत नाही, आपले कोण आणि परके कोण हे ओळखता येत नाही आणि खरा देव कुठे आहे आणि कसा आहे हेही सांगता येत नाही. तुमच्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत. त्याचं येणं तुमच्या आयुष्यात एक इशारा असतो की तुमच्या जीवनात तुम्हाला काहीतरी बदल करणे गरजेचं आहे. योग करा अथवा करू नका, परंतु गरज पडल्यास एकमेकांना सहयोग मदत नक्कीच करत करा. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. त्यामुळे वेळेनुसार बदला, येणाऱ्या दिवसात लक्षात राहतील असे अनुभव तुम्ही विसरू नका. तुम्हालाही असे अनुभव येत असतील तर होय स्वामी आई, मी सहमत आहे अशी कमेंट करा. स्वामींना शरण आला तर सगळं काही चांगलंच घडणार. इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा को धोका खाल्ला तरीच त्या व्यक्तीवर परत एकदा विश्वास ठेवणं म्हणजे हा तुमचा खूप मोठा मूर्खपणा ठरेल. स्वामी तुम्हाला इतके मार्ग दाखवूनही जर तुम्ही त्याच मार्गावर जात असाल तर तुम्ही कुठेतरी कमी पडतात हे विसरू नका. जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होते, परंतु आज तुटलेल्या परिवारामध्ये जास्त करून शिकलेले असतात लोक जास्त पाहायला मिळतात. त्यामुळे शिका, पण जीवन कसे जगायचे हे शिका. जे एकमेकाच्या चुका काढून भांडत राहतात त्यांना सुशिक्षित कधीही म्हणलं जात नाही, कारण जीवन ज्याने जगले तोच खरा सुशिक्षित आहे.
यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघून चाला, मागे लक्ष देऊ नका. जेव्हा काही चांगलं होणार असतं तेव्हा अनेक अडथळे येतात, पण घाबरू नका. बाळा, लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत. स्वतःची ओळख निर्माण करा, तुम्हाला ओळखीची गरज पडणार नाही. अरे बाळा, आज तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटेल, याचं सगळं मोल मी तुम्हाला देत आहे. बाळा, लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाहून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात. ज्याच्याशी तुमचा काही संबंध नाही तेही तुम्हाला दूर दाखवतात. मग तुला कायम सुखी राहायचं मी वरदान देत आहे. बाळा, हाक दे, तुला मी केव्हाही तुझ्या सोबत दिसेन, पण घाबरू नकोस, तुझ्या हाकेला मी नक्कीच धावून येईल. सत्य सोडू नकोस, सत्याचा मार्ग हाच तुझ्या जीवनाचा सत्य आहे हे कधीही तू विसरू नकोस. जितका तू सत्याच्या मार्गाने चालशील बाळा, तितकाच तू मागे न फिरता पुढे जात राहतील. बाळा, फक्त नीतिमत्ता साफ ठेव, काळजी करू नकोस, मी आहे, फक्त तुझे मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा स्वामी भक्त ठरशील आणि वाईट मार्गात गेलास तर मी तुला कधीही आश्रय येणार देणार नाही. खोटेपणा असेल तर तू मात्र एकटाच आहेस. माझे शुद्ध तुझ्या आठवणी ठेव. प्रामाणिक खऱ्याला मी कधीही कायम सोबत आहे. खोटेपणा असेल तर तू फक्त माझ्यापासून दूरच आहे. बाळा, नेहमी जीवनात सत्य जीवन जगायला शिक. कोणी काहीही म्हणो, माझा आश्रय तुझ्या सोबत आहे हे मात्र विसरू नकोस. जो कोणी माझ्या आश्रयावर जीवन जगतो त्याला कधीही कोणापुढे झुकण्याची गरज मी कधीच येऊ दिली नाही आणि आलीही नाही. जो माझ्या मार्गावर एक ना एक दिवस आपले जीवन व्यतीत करतो त्याचे येणारे कित्येक जन्म मी सुख, समृद्धी आणि आशीर्वादाने भरून ठेवतो. तुझी एक गंमत आहे बघ, तुला रडलेले क्षण आठवणं तर तुझ्या चेहऱ्यावर हसू येतं आणि आनंदाचे क्षण आठवलं की आता तुझ्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी येतं. हे तुला मान्य आहे ना बाळा? मला माहिती आहे की लोक काळानुसार बदलतात, पण तू काळानुसार नाही तर वेळेनुसार तुझे रूप दाखवत आहेस. बाळा, तुझ्या डोक्यात खूप स्वप्न आहेत. येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्याचं सामर्थ्य आहे तुझ्याकडे. मग संकटाला घाबरण्याचं कारण नाही. मी तुझ्या सोबत आहे. शांत राहून समजावून सांगणं प्रत्येकाला जमेलच असं नाही. ज्यावेळी तुला ही गोष्ट जमेल, तू खरं माझं मन जिंकलंस आणि तू माझ्या जवळ येण्यासाठी मी तुला हात देत आहे, तो हात तू पकडून ठेव.
तुझं आणि माझं नातं खूप घट्ट होणार आहे. त्या घट्ट्यामध्ये फक्त तू आणि मी हे दोघेच असणार आहोत. बाळा, जीवन हे आपल्या दोघांसाठी खूप सेम आहे. फक्त मी तुझी माता आणि तू माझं बाळ होऊन जग, कारण त्याची दिशा मी स्वतः बदलत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.